सगळ्यांना नमस्कार, मी प्रिया. आज आपण बघणार आहोत एक पारंपरिक पण हेल्दी रेसिपी, गव्हाच्या पिठाचे खुशखुशीत शंकरपाळे. फक्त गव्हाचं पीठ, थोडं तूप, गोड पाक आणि गरम तेलात सोनेरी रंग येईपर्यंत तळून तयार होतील अप्रतिम शंकरपाळे. चला तर मग सुरुवात करूया आरोग्यदायी, अगदी सोपी आणि स्वादिष्ट रेसिपीला. शंकरपाळे बनवण्यासाठी सुरुवातीला एका भांड्यामध्ये दोन वाटीपर्यंत गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. यामध्येच दोन चमचे रवा घालायचा आहे. उपमा बनवण्यासाठी जे रवा आपण वापरतो तेच रवा इथे मी घेतली आहे. थोडंसं चिमूटभर मीठ घालायचं आहे. हे एकदा चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे आणि यानंतर यामध्ये पाव वाटीपर्यंत तूप घालायचं आहे. तूप इथे मी गरम करून घेतलेलं आहे. आपण हात लावू शकतो इतपतच आपल्याला हे तूप गरम करून घ्यायचं आहे. सुरुवातीला चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे, नंतर हातानेच याला चांगल्या प्रकारे मिक्स करून घेणार आहोत, जेणेकरून तूप हे पिठामध्ये चांगल्या प्रकारे मुरला गेला पाहिजे. पूर्ण पिठाला तूप हे चांगल्या प्रकारे लागला पाहिजे, हे खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे शंकरपाळे आपण तळल्यावर कुरकुरीत आणि अगदी हलके बनून तयार होतील. इथे तूप आणि पीठ हे चांगल्या प्रकारे हाताने चोळून घेताना दुसरीकडे गॅसवरती एक भांडं ठेवायचं आहे. यामध्ये थोडंसं कमी एक वाटीपर्यंत साखर घालायचं आहे. तर इथे मी थ्री फोर्थ कप साखर घेतली आहे. सोबतच यामध्ये अर्धी वाटीपर्यंत पाणी घालायचं आहे. गॅसची आच इथे कमीच ठेवायचं आहे. कमी आचेवर साखरेला पूर्णपणे पाण्यामध्ये विरघळून घेणार आहोत. इथे आपल्याला कुठल्याही प्रकारचा पाक तयार करण्याची गरज नाही. साखर हे पाण्यामध्ये पूर्णपणे विरघळल्यावरती गॅसची आच हे बंद करायचं आहे. आता या साखर पाणीला पूर्णपणे थंड होण्यासाठी ठेवून देऊ. इकडे तूप हे पिठामध्ये चांगल्या प्रकारे मिसळला गेला आहे की नाही हे बघण्यासाठी थोडंसं पीठ हातात घेऊन दाबून बघा. जर पिठाची अशा प्रकारे मुठी बनून जर तयार होत असेल तर हे पीठ शंकरपाळे बनवण्यासाठी अगदी परफेक्ट आहे. आता आपण हे पीठ मळून घेणार आहोत. साखर पाणी हे पूर्णपणे थंड झालेलं आहे. थोडं थोडं साखर पाणी यामध्ये घालून आपण पीठ हे मळून घेणार आहोत. थोडं थोडं करतच यामध्ये पाणी घालायचं आहे. पिठाला घट्ट पण मऊसरच आपल्याला इथे मळून घ्यायचं आहे. शंकरपाळीसाठी पीठ हे मळून घेताना एकदम घट्टसुद्धा नको आणि एकदम मऊसुद्धा नको, तर मध्यम पीठ इथे आपल्याला मळून घ्यायचं आहे. त्यामुळे यामध्ये पाणी घालताना बघतच आपल्याला पाणी घालायचं आहे. तर अशा प्रकारे पीठ हे मळून घ्यायचं आहे. तर शंकरपाळीचं पीठ हे मळून घेताना हलक्या हाताने पीठ इथे आपल्याला मळून घ्यायचं आहे. तुम्हाला या पिठाच्या गोळ्याला मी तोडून दाखविते. तर इथे आपण बघू शकतो पीठ हे मळून घेतल्यानंतर भरपूर सारे यामध्ये आपल्याला लेयर्स दिसत आहेत. त्यामुळे हलक्या हाताने आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. असं हलक्या हाताने मळून घेतल्यामुळे पिठाच्या आतमध्ये लेयर्स तयार होणार आणि शंकरपाळे हे तळून घेताना ते आतपर्यंत तळले जाणार आणि शंकरपाळे अगदी खुशखुशीत बनून हे तयार होणार. पीठ इथे मध्यम घट्टसर मळून झाल्यावर यावरती दहा मिनिटं झाकून ठेवू, जेणेकरून पीठ हे नीट सेट होणार आणि अजून थर छान दिसेल.
दहा मिनिटांनंतर यावरील झाकण काढून घ्यायचं आहे. पिठाला एकदा मळून घेणार आहोत. दहा मिनिटांनंतर पीठ जर खूप घट्ट वाटत असेल तर थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे आणि पुन्हा एकदा पिठाला मळून घ्यायचं आहे. आता या पिठाचे आपल्याला तीन भागामध्ये गोळे हे तयार करून घेणार आहोत. इथे एक पिठाचा गोळा हे हातात घ्यायचा आहे. उरलेले पिठाच्या गोळ्यावरती झाकून ठेवून देऊ. आता या पिठाच्या गोळ्याला आपण हलक्या हाताने लाटून घेणार आहोत. याची पोळी हे तयार करून घ्यायचं आहे. इथे पोळी तयार करून घेताना एकदम पातळसुद्धा नको आणि एकदम जाडसरसुद्धा नको, तर मध्यम जाडसर आपण इथे पोळी हे तयार करून घेणार आहोत. तर अशा प्रकारे मध्यम जाडीचा पोळी हे तयार करून घेतल्यानंतर चाकूने या पोळीचे कडे हे आपण कट करून घेणार आहोत. पोळीच्या चारही बाजूनी कडे हे कापून घेतल्यानंतर एकसारख्या तुकड्यामध्ये याला आपण चौकोनी आकारामध्ये कट करून घेणार आहोत. हे कट करून घेताना याचा आकार आपल्या आवडीनुसार कमी जास्त आपण हे ठेवू शकतो. तर इथे इतकं जाडसर आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. तर इतकं जाडसर ठेवल्यावरती हे तळल्यानंतर दुप्पट तिप्पट बनून तयार होणार. तर याच पद्धतीने उरलेली पिठाचे देखील पोळी तयार करायचा आहे आणि अशा पद्धतीने कट करून घेणार आहोत. आता हे सगळे तुकडे तयार झाल्यावरती आपण हे तळून घेणार आहोत. तळून घेण्यासाठी गॅसवरती तेल हे गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. शंकरपाळे हे तळून घेताना तेल हे मध्यम आचेवरच गरम करून घ्यायचं आहे. तेल हे जास्त गरम असायला नको. तेल हे मध्यम आचेवर गरम झाल्यावरती एक छोटा पिठाचा तुकडा किंवा एक शंकरपाळी यामध्ये टाकून तपासून बघा. इथे आपण बघू शकतो शंकरपाळी हे तेलात सोडल्यानंतर लगेच वर आलेला नाही, त्याला वेळ लागत आहे. म्हणजे शंकरपाळी तळण्यासाठी तेल हे योग्य असं गरम झालेलं आहे. आता कढईमध्ये जितके मावतील तेवढेच शंकरपाळे हळूच तेलात सोडायचं आहे. पहिले दोन मिनिटे हे मंद आचेवर आपण तळून घेणार आहोत. शंकरपाळे हे तळून घेताना तेल फार तापलं तर शंकरपाळे बाहेरून काळे होतात आणि आतमधून कच्चे राहतात, त्यामुळे तेल हे व्यवस्थित असं गरम करून घ्यायचं आहे. शंकरपाळे हे तेलात सोडल्यानंतर सुरुवातीला दोन मिनिटांपर्यंत गॅसची आच हे कमीच ठेवायचं आहे, त्यामुळे ते आतपर्यंत शिजले जातील. तुम्ही इथे बघू शकता शंकरपाळेमध्ये लेयर्स हे दिसू लागलेले आहे. आता आच हे थोडी वाढवा आणि सोनेरी रंग येईपर्यंत दोन्ही बाजूनी तळून घ्यायचं आहे. आता शंकरपाळे हे पूर्णपणे तळून होईपर्यंत गॅसची आच इथे मध्यम ठेवायचं आहे. इथे आपण बघू शकतो शंकरपाळेला सोनेरी रंग आलेला आहे, ती छान असं तळून तयार झालेले आहे. तर अशा प्रकारे तळून घेतल्यानंतर झाऱ्याने ते बाहेर काढून घ्यायचं आहे. शंकरपाळे हे तेलातून बाहेर काढून घेतल्यानंतर ते एका टिश्यू पेपरमध्ये काढून घ्यायचं आहे. जर यामध्ये एक्स्ट्रा ऑइल असेल तर ते ऑब्झर्व होऊन जाणार. तुम्ही इथे बघू शकता गव्हाच्या पिठापासून आपण मस्त असं शंकरपाळे हे तयार करून घेतलेले आहे. तर अशाच पद्धतीने उरलेले सगळे शंकरपाळे हे आपण तयार करून घेणार आहोत. शंकरपाळे हे तळून घेताना सुरुवातीला दोन मिनिटांपर्यंत गॅसची आच हे पूर्णपणे कमीच ठेवायचं आहे आणि त्यानंतर मध्यम आचेवर हे तळून घ्यायचं आहे. जर तुम्हाला मैदापासून जर शंकरपाळी तयार करायचं असेल तर गव्हाच्या पिठाऐवजी तुम्ही इथे मैदा वापरू शकता आणि याच पद्धतीने शंकरपाळी हे तयार करून घेऊ शकता.
तर तुम्ही सुद्धा या दिवाळीला गव्हाच्या पिठापासून शंकरपाळी हे नक्की तयार करून बघा. तयार करून बघितल्यानंतर तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. जर रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.